रावेर तालुक्यातील लोहारा ते गौरखेडा दरम्यान खड्डेमय रस्त्यांवरून ग्रामस्थांचा प्रवास. प्रतिनिधी हमीद तडवी. रावेर तालुक्यातील सातपुडा पायथ्याशी वसलेले लोहारा ते गौरखेडा या रस्त्यांवर मोठमोठे खड्डे यांचे साम्राज्य पसरले आहे. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता हेच समजायला मार्ग नाही. या रस्त्यांच्या खड्यांमुळे प्रवास करणे म्हणजे जीव मुठीत धरून प्रवास करण्यासारखे झाले आहे. या रस्त्यावर प्रवास करीत असताना अनेकांची डोके फुटली आहेत. या खड्ड्यांमुळे दिवसेंदिवस अपघातांचे प्रमाण वाढत चालले आहे. हा सगळा प्रकार बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांना व लोकप्रतिनिधी यांना माहिती असल्यावरही जाणीवपूर्वक या ग्रामीण भागातील रस्त्यांकडे का दुर्लक्ष करीत आहेत, हा प्रश्न सध्या उपस्थित झाला आहे. तसेच आमचे परिसरातील जनतेचे, शेतकरी, मजुरांचे आणि प्रवाशांचे, वाहनधारकांचे हाल करण्याचे काम मात्र बांधकाम खात्याची अधिकारी व लोकप्रतिनिधी करीत असल्याचे परिसरातील जनतेकडून बोलले जात आहे. त्याचबरोबर या रस्त्यांच्या खड्यांमध्ये गाडल्यावरच रस्त्यांचे डांबरीकरण करणार का, हा सवाल देखील परिसरातील जनतेने उपस्थित केला आहे. हा लोहारा ते गौरखेडा रस्ता आदिवासी परिसरातील असल्याने या रस्त्यावर एसटी महामंडळाची बस, आदिवासी एक्सप्रेस बस ही ज्येष्ठ नागरिकांना, वयोवृद्ध महिला, पुरुषांना घेऊन कशीतरी या रस्त्याने दारू पिण्यासारखी डुलताना प्रवास करीत आहे. तरी या रस्त्यांच्या बाबतीत तर बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांना माहिती असेलच ना? मग डांबरीकरण न करण्याचे काय कारण असावे, हा मोठा प्रश्न मात्र आता सध्याच्या स्थितीत परिसरातील जनतेला खूप सतावत आहे. तसेच बांधकाम खात्याचे अधिकारी पण या रस्त्याने ये जा करीत असतात, पण त्यांना या रस्त्यांच्या खड्ड्यांमुळे होणारे अपघात आणि धोका कळत नाही का? याचा अर्थ असा होतो की हे अधिकारी व लोकप्रतिनिधी डोळे मिटून दुधावरची मलाई खात आहेत आणि परिसरातील जनतेचे हाल करण्याचे काम मात्र प्रगती पथावर दिसत आहे. तेरी भी चूप और मेरी भी चूप अशी परिस्थिती असल्या कारणाने तर डांबरीकरणाला विलंब होत नाही न, अशी परिसरातील जनतेमध्ये जोरदार चर्चा सुरू आहे आणि चर्चेला उधाण आले आहे. तरी संबंधित बांधकाम खात्याच्या जिल्हा वरिष्ठ अधिकारी, आमदार, खासदार यांनी गांभीर्याने या रस्त्यांच्या दयनीय अवस्थाकडे पाहून मोठमोठे खड्डे लक्षात घेत तात्काळ डांबरीकरण करावे, अशी रास्त स्वरूपाची मागणी परिसरातील शेतकरी, मजूर, वाहनधारक, प्रवासी आणि जनतेकडून केली आहे.